नमस्कार, मी Rahul pune.
हॅलो फ्रेंड्स, मी प्रियंका इंगळे.
मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे.
कारण आयुष्य शिस्तीत नाही तर मस्तीत जगायचं असतं.
तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत एक नवीन युट्यूब सिरीज ज्याचं नाव आहे youth corner.
ज्या तरुणाईच्या मनातलं भावविश्व उलगडायला आम्ही येत आहोत तुमच्या कट्ट्यावर.
तरुणाईच्या भविष्याचं जाऊ दे, मला तुझ्या भविष्याबद्दल कळू दे बरं. तुझं पहिलं प्रेम कोण?
अं, माझी दी.
हो, थोर विचाराची आहे मुलगी.
अच्छा, माझं जाऊन दे, तुझं पहिलं प्रेम कोण आहे रे?
शालू एका व्यक्त प्रेम.
काय आहे इथे पण प्रमोशन्स?
युट्यूबवर तीस लाख व्ह्यूज झाल्यात, प्रमोशन तो बनताय बॉस.
बट खरं काय ते माहिती आहे आम्हाला.
<laughs> असो, आपला पहिला एपिसोड पहिल्या प्रेमावर.
अच्छा ठीक आहे, मग भेटूयात लवकरच आपण.
आणि हो, महत्वाचं, तुम्ही देखील या युट्यूब सिरीजचा भाग होऊ शकता.
तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या पहिल्या प्रेमावरचे मा मत मांडायचे आहेत.
यातील निवडक कमेंट होतील आमच्या युट्यूब सिरीजचा भाग. आणि हो मित्रांनो, मित्रत्वाचं लाईक न विसरता शेअर आणि हक्काचं सबस्क्राईब झालंच पाहिजे. धन्यवाद.
Thank you.